नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
माझं नाव अजय अवचितराव हिवराळे.
बरं, सध्या जी अमरावती लोकसभा मतदारसंघात जी लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, काय वाटते तुला, कोण होईल खासदार?
खासदार तर आम्हाला वाटते बळवंतभाऊ होतील.
कशावरून?
कारण कसं आहे, मागल्या पंचवार्षिक आम्ही नवनीत राणाला मतदान केलं, त्यांनाही पण खासदार बनवलं, पण त्यांनी काही आमचे प्रश्न काही कोणते मार्गी लावले नाही. आणि आता आमची आशा अशी आहे, आपल्या दर्यापूर तालुक्याचे आमदार बळवंतभाऊ वानखडे हे सध्या आता भावी आमदार आहेत आणि पुढे भावी खासदार होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि यापुढे तेच खासदार होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बरं, काय काम करतस?
आम्ही ग्राम रोजगार सेवक आहे. आम्ही ग्रामपंचायत स्तरावर, पंचायत समिती स्तरावर काम करतो. आजपर्यंत आमचा एकही प्रश्न कोणताही मार्गी लागला नाही. आम्हाला रोजगार सेवकाच्या ज्या अपेक्षा आहेत ते एकही आमची पूर्ण झाली नाही.
मग बळवंत भाऊकडून काय अपेक्षा आहेत?
आता ते जर खासदार झाले तर आमच्या अपेक्षा पूर्ण होतील अशी आम्हाला आशा आहे.
म्हणजे रोजगार सेवकाच्या वतीने काय सांगशील?
रोजगार सेवकाच्या वतीने म्हणजे आज रोजगार सेवक जो आम्ही हे आहे, रोजगार सेवकाच्या समस्या आमची कोणतीच पूर्ण केली नाही कोणाच, कोण्या खासदारांना, कोण्या आमदारांना.
बरं.
आमचा प्रश्न कुठंच मांडला गेला नाही आहे. आम्ही 17 वर्षापासून या सेवेत काम करत आहोत, पण आमचा कोणताच प्रश्न मार्गी लागला नाही.
मग बळवंत भाऊ खासदार झाले तर तुमचा प्रश्न मार्गी लागेल असं तुला म्हणायचं आहे का?
आता आम्हाला अपेक्षा आहे बुवा.
बरं.
हां.
आनंदराज आंबेडकर सुद्धा उभे आहेत.
आता आनंदराव आंबेडकर असं आहे, आनंदराव आंबेडकरचं कार्य आता अमरावती जिल्ह्यामध्ये काहीच नाही आहे. जरी ते डॉक्टर बाबासाहेबाचे नातू म्हणून ओळखले जातात, पण त्यांना जर उभं राहायचं होतं, त्यांनी या 2 वर्ष 4 वर्ष अगोदर या अमरावती जिल्ह्यामध्ये काहीतरी परिवर्तन करायला पाहिजे होतं, तरच लोकांची संबंधित लोकांशी संपर्क वाढायला पाहिजे होता.
ते आंबेडकर साहेबाचे नातू असतानाही त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आता आम्हाला आजपर्यंत भेटली नाही, आम्ही त्यांना पाहिलं पण सुद्धा नाही.
बरं बरं, काय होईल, कोण वाटते असं एकंदरीत? तुम्ही रोजगार सेवक आहात, जनतेशी तुमचा संपर्क आहे, काय वाटते तुम्हाला?
आता आमचा कोल बळवंत भाऊ वानखडेकडे आहे बुवा.